भारतीय नौदलाचं सामर्थ्य आणि पराक्रमाचा गौरव करणाऱ्या नौदल दिवसानिमित्त आज देशभरात विविध कार्यक्रम. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधानांच्या शुभेच्छा. वित्तवर्ष 2025-26 मध्ये भारताचा विकास दर 7.4% राहील असा फिंच या जागतिक पतमानांकन संस्थेचा अंदाज. आणि राज्यामध्ये डिजिटल सातबारा उतारा तसंच 8अ आणि फेरफार उतारे कायदेशीररित्या वैध ठरवण्याच्या ऐतिहासिक निर्णयामुळे महसूल विभागात डिजिटल क्रांतीचा मार्ग झाला सुकर. नमस्कार, सातच्या या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांचं 2 दिवसांच्या भारत दौऱ्यावरती आगमन झालं आहे. या दौऱ्यामध्ये ते 23व्या भारत रशिया वार्षिक बैठकीत सहभागी होतील. भारताचे पंतप्रधान आणि रशियाचे राष्ट्रपती यांच्यातली वार्षिक शिखर परिषद ही भारत आणि रशियामधल्या धोरणात्मक भागीदारीतील सर्वोच्च संस्थात्मक संवाद यंत्रणा आहे. आतापर्यंत भारत आणि रशिया दरम्यान 22 वार्षिक शिखर परिषदा झाल्या आहेत. पुतीन यांच्या स्वागतासाठी आज विमानतळावरती सज्जता झाली होती. राष्ट्राध्यक्ष पुतीन यांच्या सन्मानार्थ राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू स्नेहभोजन आयोजित करणार आहेत. याशिवाय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि पुतीन यांच्यात बैठक होणार आहे. महत्त्वाच्या प्रादेशिक आणि परस्पर हिताच्या आंतरराष्ट्रीय मुद्द्यांवरती चर्चा होण्याची अपेक्षा आहे. दोन्ही देशांमध्ये व्यापार, अर्थव्यवस्था, आरोग्यसेवा, शिक्षण, संस्कृती आणि प्रसारमाध्यमं अशा विविध क्षेत्रामध्ये करार होण्याचीही शक्यता आहे. जागतिक अनिश्चिततेच्या काळातही भारत आणि रशियामधले संबंध अधिक मजबूत होत आहेत असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी म्हटलंय. रशियाचे संरक्षण मंत्री आंद्रेई बेलोउसाव यांच्यासह आज नवी दिल्लीमध्ये 22व्या भारत रशिया आंतरशासकीय लष्करी आणि लष्करी तांत्रिक सहकार्य आयोगाच्या बैठकीचं त्यांनी सहअध्यक्षपद भूषवलं. रशिया हा भारताचा कालातीत, विशेष आणि धोरणात्मक भागीदार आहे. वर्ष 2000मध्ये भारत रशिया धोरणात्मक भागीदारी घोषणापत्रावरती स्वाक्षरी केल्यानंतर उभय देशांमध्ये द्विपक्षीय संरक्षण सहकार्यामध्ये उल्लेखनीय वृद्धी झाली असं ते म्हणाले. यावर्षी जूनमध्ये शांघाय सहकार्य संघटनेच्या शिखर परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यात झालेल्या व्यापक चर्चेचाही त्यांनी आवर्जून उल्लेख केला. दोन्ही नेत्यांमध्ये सातत्यानं आणि नियमित संवाद आहे हे त्यांनी अधोरेखित केलं. रशियाचे संरक्षण मंत्री आंद्रेई बेलोउसाव यांनीही यावेळी मित्र म्हणून भारताची प्रशंसा केली. भारत रशिया परस्पर संबंध सन्मानावर आधारित ठोस काळाच्या कसोटीवरती सिद्ध झालेल्या मैत्रीसह अधिकच घट्ट झाले आहेत असं ते म्हणाले. उभय देश दृढ परंपरा आणि संस्कृतीनं जोडलेले आहेत. दोन्ही देशांमध्ये द्विपक्षीय संबंधांचं एक धोरणात्मक स्वरूप आहे आणि भारतासोबतची भागीदारी दक्षिण आशियाई क्षेत्र तसंच जागतिक सुरक्षेमध्ये संतुलनासाठी महत्त्वपूर्ण आहे असं ते म्हणाले.
यावेळी Chief of Defence Staff General Anil Chauhan, लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी, वायुदलाचे प्रमुख एअर मार्शल अमनप्रीत सिंह आणि नौसेनेचे प्रमुख व्हाईस ॲडमिरल दिनेश त्रिपाठी उपस्थित होते. रशियाचे संरक्षण मंत्री बेलोउसाव यांनी आज राष्ट्रीय युद्ध स्मारकालाही भेट दिली. कर्तव्य बजावताना देशासाठी सर्वोच्च बलिदान देणाऱ्या भारतीय सैनिकांना त्यांनी आदरांजली वाहिली. यावेळी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह उपस्थित होते. बेलोउसाव यांना यावेळी गार्ड ऑफ ऑनरही देण्यात आला. भारत आणि रशियामधले संबंध संस्कृती आणि मैत्र यांच्या सीमा पलीकडले असून समृद्धी आणि प्रगाढतेसह ते अधिक घट्ट होतील असा विश्वास केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी व्यक्त केला आहे. ते आज दिल्लीमध्ये भारत मंडपम इथं भारत रशिया व्यापारी संयुक्त परिषदेत बोलत होते. पंतप्रधान मोदी यांनी आपल्या भाषणांमध्ये अनेकदा रशियाला सुख दुःख का साथी असं म्हटलंय याची आठवण करून देत उभय देशातल्या संबंधांचं वर्णन सुखदुःखातला खरा मित्र असं गोयल यांनी यावेळी केलं. दोन्ही देशांमध्ये भक्कम धोरणात्मक भागीदारी असल्याचंही त्यांनी अधोरेखित केलं. भारतानं गेल्या दशकभरामध्ये केलेल्या प्रगतीचा आलेख त्यांनी मांडला. सध्या भारत 4 ट्रिलियनची अर्थव्यवस्था आहे. 2047 पर्यंत ती 35 ट्रिलियन डॉलर्सपर्यंत पोहोचेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. वाहन, इलेक्ट्रॉनिक्स, वस्त्रोद्योग, अवजड यंत्र अशा सर्वच क्षेत्रांमध्ये भारतानं भरारी घेतली आहे. कुशल नवोन्मेषी मनुष्यबळ हे भारताचं सामर्थ्य आहे. उभय देशामध्ये होऊ घातलेल्या आदानप्रदान सहकार्याच्या पार्श्वभूमीवरती भारतातले तरुण भविष्यात रशियातही दमदार कामगिरी करतील असं ते म्हणाले. जग अनेक समस्यांचा सामना करत असताना महागाई नियंत्रणामध्ये राखत भारत विकासाच्या पथावरती मार्गक्रमण करत असल्याकडे त्यांनी लक्ष वेधलं. रशिया आणि राज कपूर यांचे सिनेमे या हळव्या कोपऱ्याचाही गोयल यांनी उल्लेख केला. रशियाचे राष्ट्रप्रमुख कार्यालयाचे उपप्रमुख आणि अर्थतज्ज्ञ मॅक्झिम ओर्शकिन यांनी यावेळी आपले विचार मांडले. उभय देशामध्ये मजबूत व्यापारी आणि औद्योगिक संबंध आहेत, भविष्यामध्ये ते आणखी जोमाने वाढतील असं ते म्हणाले. जागतिक पातळीवरती बरीच उलथापालथ होत असतानाही भारताचा विकास दर सर्वाधिक वेगानं वाढत असल्याचंही ते म्हणाले. लोकसभेमध्ये वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी स्वास्थ्य सुरक्षा से राष्ट्र सुरक्षा हे उपकर विधेयक मांडलं. त्यावर चर्चा झाली. तंबाखू, पान मसाला अशा आरोग्यासाठी हानिकारक उत्पादनांवरती कर लावून त्यातून मिळणाऱ्या महसुलाचा वापर हा राष्ट्रीय सुरक्षा आणि आरोग्यासाठीच्या योजनांवरती खर्च करण्याचा प्रस्ताव या विधेयकामध्ये आहे. अत्यावश्यक वस्तूंवरती या अंतर्गत उपकर लावला जाणार नाही आणि यातून मिळणारा महसूल राज्यांनाही दिला जाईल असं सीतारामन यांनी स्पष्ट केलं.
मुंबई गोवा महामार्गाचं काम आतापर्यंत 89% झालं आहे आणि पुढील वर्षी एप्रिल महिन्यामध्ये ते पूर्ण होईल अशी ग्वाही केंद्रीय रस्ते आणि वाहतूक महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज लोकसभेत दिली. खासदार अरविंद सावंत यांनी विचारलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते.
ये रास्ता 2009 में शुरू हुआ और मैं मंत्री 2014 में बना हूँ, तो ये पुराने स्टेट पीडब्ल्यूडी के उस समय के सरकार को दिया हुआ था, उन्होंने शुरू किया. यहाँ लैंड एक्विजिशन के प्रॉब्लम थे, अभी तक बहुत कॉन्ट्रैक्टर बदल गए, क्या कारण है मालूम नहीं, काफ़ी कार्रवाई भी की गई, पर अब लगभग 89% काम पूरा हुआ है और इस साल अप्रैल के अंदर ये कंप्लीट रोड पूरा होगा.
भारताच्या इलेक्ट्रॉनिक वाहन बाजारपेठेमध्ये वर्ष 2030 पर्यंत 20 लाख कोटी रुपयांपर्यंत पोहोचण्याची क्षमता आहे असं गडकरी यांनी एका प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं. गेल्या आर्थिक वर्षामध्ये 57 लाख इलेक्ट्रिक वाहनांची नोंदणी झाली आणि त्यातही दुचाकी वाहनांचं प्रमाण अधिक आहे असं ते म्हणाले. महामार्गावरती अडथळ्याविना पथकर संकलन यंत्रणा एका वर्षात देशभर कार्यान्वित होईल अशी ग्वाही त्यांनी दिली. ही यंत्रणा पूर्णपणे इलेक्ट्रॉनिक आणि मानवरहित असेल असंही ते म्हणाले. राज्यसभेमध्ये आज केंद्रीय उत्पादन शुल्क विधेयक 2025 मंजूर झालं. 1944च्या उत्पादन शुल्क कायद्यामध्ये सुधारणा करून तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थांवरील उत्पादन शुल्क आणि उपकरामध्ये वाढ करायचा प्रस्ताव या विधेयकामध्ये आहे. वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी आज हे विधेयक मांडलं. लोकसभेमध्ये हे विधेयक याआधीच मंजूर झालं होतं. केंद्र सरकार विरोधकांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांवरती उत्तर देण्यासाठी टाळाटाळ करत असल्याच्या विरोधकांच्या आरोपांना केंद्रीय मंत्री आणि राज्यसभेचे नेते JP Nadda यांनी आज फेटाळून लावलं. या संदर्भात विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी केलेल्या आरोपांना ते उत्तर देत होते. केंद्र सरकार सर्व प्रश्नांवरती चर्चा करण्यासाठी तयार आहे. या आधीच्या अधिवेशनातही सरकारनं विरोधकांच्या प्रश्नांसाठी वेळ राखून ठेवला होता याचं स्मरणही त्यांनी करून दिलं. पुढील आठवड्यामध्ये वंदे मातरम या राष्ट्रीय गीताच्या शतकोत्तर अमृत महोत्सवानिमित्त चर्चा होईल. मतदार याद्या फेरतपासणीच्या मुद्द्यावरही सभागृहामध्ये सर्वंकष चर्चा होईल असं ते म्हणाले. मानवी तस्करीशी संबंधित अमेरिकेतल्या निर्वासितांच्या प्रश्नाबाबत परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी आज राज्यसभेत माहिती दिली. राष्ट्रीय तपास संस्थेनं या संदर्भात केलेल्या तपासानंतर मानवी तस्करीमध्ये सहभागी असलेल्या 100हून अधिक लोकांवर कारवाई करण्यात आली आहे. याशिवाय विविध राज्यांच्या पातळीवरही कारवाई करण्यात आली आहे. मानवी तस्करीची सर्वाधिक प्रकरणं पंजाब राज्यात आहेत असं ते म्हणाले.
हा मुद्दा केवळ भारत आणि अमेरिका यांच्यापुरता मर्यादित नाही. कोणत्याही देशामध्ये दुसऱ्या देशाचे नागरिक अवैधरित्या राहत असतील तर त्यांना त्यांच्या मायदेशी परत बोलावणं हे संबंधित देशाचं कर्तव्यच आहे, असं ते म्हणाले. अशा निर्वासितांना परत पाठवणं ही नवीन गोष्ट नाही, पूर्वीपासूनच अशी कारवाई होत आली आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं. आज भारतीय नौदल दिन. नौदलाच्या देदीप्यमान इतिहासाचं स्मरण करण्यासाठी दरवर्षी 4 डिसेंबरला नौदल दिवस साजरा केला जातो. 1971च्या भारत पाकिस्तान युद्धामध्ये याच दिवशी भारतीय नौदलानं पाकिस्तानच्या कराची तळावरती हल्ला करून ते उद्ध्वस्त केलं होतं. या पराक्रमाची आठवण म्हणून नौदल दिवस साजरा होतो. देशरक्षणापासून ते नैसर्गिक आपत्तीमध्ये नौदलाचं योगदान नेहमीच मोठं राहिलंय. देशभरामध्ये आज नौदलानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. नौदल दिनानिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती CP Radhakrishnan आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्व नौदलाचे अधिकारी, कर्मचारी, माजी सैनिक आणि त्यांच्या कुटुंबियांना शुभेच्छा दिल्या आहेत. आपलं नौदल म्हणजे अद्वितीय साहस आणि दृढनिश्चयाचं प्रतीक आहे. ते आपल्या किनाऱ्यांचं संरक्षण करण्याबरोबरच देशाचं सागरी हित जपतात. गेल्या काही वर्षांमध्ये नौदलानं आत्मनिर्भरता आणि आधुनिकीकरणावरती भर दिलाय, असं पंतप्रधानांनी आपल्या संदेशामध्ये म्हटलं आहे. आर्थिक वर्ष 2025-26 मध्ये भारताचा विकास दर 7.4% राहील असा अंदाज फिच या जागतिक पतमानांकन संस्थेनं व्यक्त केला आहे. याआधी सप्टेंबरमध्ये फिचनं 6.9% वाढीचा अंदाज वर्तवला होता. मात्र भारतीय अर्थव्यवस्था उत्तम कामगिरी करत असल्यानं वृद्धिदर आणखी वाढेल असा अंदाज संस्थेनं व्यक्त केला आहे. यातूनच या संस्थेनं भारतीय अर्थव्यवस्था भक्कम असण्यावरती शिक्कामोर्तबही केला आहे. आणि यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
मूळव्याध, भगंदर, गुदमार्गाजवळून पू वाहणे यासारख्या आजारांवर वेगवेगळे उपचार करूनही आपला आजार पूर्णपणे बरा झालेला नाही, मग एक वेळ अवश्य भेट द्या मराठवाडा मूळव्याध हॉस्पिटल. कारण इथं आहे रसकल्प, क्षारकल्प, सिद्धौषधी अशा वैशिष्ट्यपूर्ण आणि वेदनारहित उपचार पद्धतीचा 25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव. मराठवाडा मूळव्याध हॉस्पिटल, जालना. संपर्क 9764029093.
ताई, नोकरी मिळाली.
अरे वा, अभिनंदन. आता भरपूर शॉपिंग.
हो ताई, नवीन मोबाईल, जीन्स, जॅकेट.
थांबा राजपुत्र, पगारा आधीच खर्च.
इन्स्टंट कर्जही मिळतं ना?
आधी बजेट बनवायला शिक, मग खर्च कर.
पण ताई.
हे बघ, कमाईचा एक भाग नेहमी वाचवायला हवा. पण पार्टी देण्यापासून वाचणार नाहीस तू.
हो ताई, पार्टी माझी, बजेट तुझं.
अच्छा.
RBI म्हणते,
आर्थिक वागणं योग्य असेल तर ते तुम्हाला वाचवेल.
तू ना मला खूप आवडतेस. I really like you.
आता तू माझ्या तावडीतून सुटूच शकत नाहीस. विशू.
राज्यामध्ये डिजिटल सातबारा उतारे तसंच 8अ आणि फेरफार उतारे कायदेशीररित्या वैध ठरवण्याचा ऐतिहासिक निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी ही माहिती दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली घेतलेल्या या निर्णयामुळे महसूल विभागामध्ये डिजिटल क्रांती होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. हा निर्णय शेतकरी, जमीनधारक आणि सामान्य नागरिकांसाठी सुविधा, पारदर्शकता आणि वेगवान सेवा यांचा नवा अध्याय असल्याचं त्यांनी म्हटलंय. या निर्णयामुळे डिजिटल सातबारा उतार्याला आता अधिकृत मान्यता मिळेल. हा उतारा केवळ 15 रुपयांमध्ये उपलब्ध होईल आणि त्यावर तलाठ्याची सही अथवा स्टॅम्पची गरजही असणार नाही. डिजिटल स्वाक्षरी, QR code आणि 16 अंकी पडताळणी क्रमांक असलेले हे उतारे सर्व सरकारी, निमसरकारी, बँकिंग आणि न्यायालयीन कामांसाठी पूर्णपणे वैध असणार आहेत. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह योजनेचा लाभ आता महाडीबीटी पोर्टलमार्फत थेट ऑनलाईन मिळणार आहे. शेतकऱ्यांना तात्काळ मदत पोहोचवण्यासाठी हा निर्णय घेतल्याची माहिती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली आहे. शेतात काम करताना होणाऱ्या अपघातांमुळे मृत्यू किंवा अपंगत्व आलेल्या शेतकऱ्यांना ही योजना मोठा आधार ठरत आहे. आधी अर्ज ऑफलाईन पद्धतीनं स्वीकारले जात असत, आता ती प्रक्रिया पूर्णपणे डिजिटल केल्याचं त्यांनी सांगितलं. तालुका कृषी अधिकारी कार्यालयाकडून या प्रस्तावांची तपासणी केली जाईल आणि तहसीलदारांच्या अध्यक्षतेखालील समिती त्याला मंजुरी देईल. त्यानंतर मंजूर अनुदानाची रक्कम थेट डीबीटीद्वारे शेतकरी किंवा वारसदारांच्या बँक खात्यामध्येच जमा केली जाईल. एक देश एक निवडणूक या विषयावरील विधेयकासंदर्भात स्थापन केलेल्या संयुक्त संसदीय समितीची बैठक आज नवी दिल्लीत पार पडली. या बैठकीला भारताच्या विधी आयोगाचे अध्यक्ष दिनेश माहेश्वरी उपस्थित होते. 3 तास चाललेल्या या बैठकीमध्ये त्यांनी या विधेयकाच्या कायदेविषयक पैलूंविषयी माहिती दिल्याची माहिती या समितीचे अध्यक्ष PP Chaudhari यांनी बैठकीनंतर दिली. काँग्रेसच्या खासदार प्रियंका वड्रा, मुकुल वासनिक, रणदीप सुरजेवाला, मनीष तिवारी हे देखील या बैठकीला उपस्थित होते. सक्तवसुली संचालनालयानं उत्तर प्रदेशातल्या जवळपास 20 ठिकाणी पॉन्झी म्हणजेच बनावट आर्थिक गुंतवणूक योजनांचा गैरव्यवहार तपास प्रकरणी छापे घातले आहेत. गाझियाबाद, नोएडा, मेरठ अशा ठिकाणी हा तपास सुरू आहे. गुंतवणूकदारांना खोटी आश्वासनं देऊन तब्बल 300 कोटी रुपयांपेक्षा अधिक रकमेची फसवणूक केल्याप्रकरणी ही कारवाई सुरू आहे. इंडिगो विमान कंपनीची 300हून अधिक विमानं उड्डाणं रद्द झाल्यामुळे देशभरातल्या सुमारे 8 विमानतळावरच्या उड्डाणांवरती त्याचा परिणाम दिसून आलाय. त्यामुळे विमान प्रवाशांची मोठ्या प्रमाणावरती गैरसोय झाल्याचं चित्र आहे. खराब हवामान, यंत्रणेमधल्या त्रुटी आणि कर्मचाऱ्यांशी निगडीत काही समस्यांमुळे इंडिगोच्या विमानसेवेवरती प्रतिकूल परिणाम झालाय. मात्र येत्या 48 तासांमध्ये विमानसेवा पूर्वीप्रमाणे सुरू होईल अशी हमी इंडिगोच्या प्रवक्त्यानं दिली आहे.
महिला आणि बालविकास मंत्रालयातर्फे 100 दिवसांच्या बालविवाह मुक्त भारत मोहिमेला आजपासून सुरुवात झाली. बालविवाह मुक्त भारत मोहिमेला 1 वर्ष पूर्ण झाल्याप्रित्यर्थ ही 100 दिवसांची विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेचे 3 टप्पे आहेत. त्या अंतर्गत पहिल्या टप्प्यामध्ये शाळा, महाविद्यालय आणि विद्यापीठांमधून वादस्पर्धा, निबंध स्पर्धा, चर्चासत्र आणि बालविवाह रोखण्यासाठी प्रतिज्ञा इत्यादी कार्यक्रम आयोजित केले जातील. दुसऱ्या टप्प्यामध्ये धार्मिक नेते, समाजातल्या प्रभावशाली व्यक्ती, विवाहविषयक सेवा देणारे गट इत्यादींबरोबर चर्चा घडवून आणणं आणि त्याद्वारे बालकांचे हक्क, त्यांची सुरक्षा आणि सक्षमीकरणाबद्दल सकारात्मक वातावरण निर्मिती करणं याचा समावेश असेल. तर तिसऱ्या आणि अंतिम टप्प्यात ग्रामपंचायत आणि महानगरपालिकांनी आपापल्या बैठकीमध्ये आपला प्रभाग हा बालविवाह मुक्त असल्याची घोषणा करणारे ठराव मंजूर करावेत यासाठी त्यांना प्रेरित केलं जाईल. नागरिक संस्था आणि सामाजिक नेत्यांनी या बालविवाह मुक्त भारत उभारण्याच्या मोहिमेमध्ये सक्रिय सहभाग घ्यावा असं आवाहन मंत्रालयानं केलं आहे. आणि यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
फॉरेक्स ट्रेडिंग आत्ता एका ट्रेड मध्ये सिक्सर ए अडकला.
प्रसिद्ध आधी सेफ्टी, नाहीतर क्लीन बोल्ड. अनऑथराइज प्लॅटफॉर्म्सवर फॉरेक्स ट्रेडिंग म्हणजे नुकसान, फसवणूक आणि कायदेशीर कारवाईची भीती.
म्हणजे नुकसानीची हॅट्रिक. यासाठी RBI वेबसाईटवर जा, ऑथोराइज लिस्ट तपासा. RBI सांगते,
जाणकार बना, सतर्क रहा.
तू ना मला खूप आवडतेस. I really like you.
आता तू माझ्या तावडीतून सुटूच शकत नाहीस. विशू.
स्मार्ट इंडिया हॅकॅथॉन 2025च्या हा महाअंतिम फेरीचं आयोजन पुण्यात करण्यात आलंय. केंद्रीय शिक्षण मंत्रालय, अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषद आणि इनोव्हेशन सेल यांच्या विद्यमाने ही हॅकॅथॉन आयोजित केली जाते. पुण्यातल्या International Institute of Information Technology इथं येत्या सोमवारी सकाळी 8 ते मंगळवारी रात्री 8 अशी सलग 36 तास ही हॅकॅथॉन रंगेल. देशभरातून निवडलेल्या 25 उत्कृष्ट संघांमधील थरारक स्पर्धा या 2 दिवसात पाहायला मिळेल. तरुण विद्यार्थी smart automation, fintech, space technology, healthcare, कृषी, सायबर सुरक्षा, आपत्ती व्यवस्थापन अशा विविध क्षेत्रांवरती नाविन्यपूर्ण प्रकल्प साकारणार आहेत. राज्याचे मुख्य सचिव राजेश अग्रवाल यांनी आज चैत्यभूमी स्मारकाला अभिवादन करून महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं मुंबईतल्या अनुयायांसाठीच्या सेवा सुविधांची पाहणी केली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन समन्वय समितीचे सरचिटणीस नागसेन कांबळे तसंच सहाय्यक आयुक्त विनायक विस्पुते आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.
महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुंबईत येणाऱ्या अनुयायांच्या सोयीसाठी मध्य रेल्वेनं 4 डिसेंबर ते 12 डिसेंबर या काळामध्ये 15 अनारक्षित विशेष गाड्या सोडायचा निर्णय घेतलाय. नागपूर ते मुंबई, कलबुर्गी ते मुंबई, अमरावती ते मुंबई आणि कोल्हापूर ते मुंबई या मार्गावरती या विशेष गाड्या धावणार आहेत. मध्य रेल्वे कल्याण ते परळ मार्गावरही 12 अतिरिक्त रेल्वे गाड्या चालवणार असल्याचं मध्य रेल्वेनं प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. भारतीय टपाल खात्याच्या मुंबई विभागानं आपली वितरण सेवा पर्यावरणस्नेही करण्याच्या दिशेनं महत्त्वाचं पाऊल उचलत 200 पेक्षा अधिक इलेक्ट्रिक दुचाकी आपल्या ताफ्यामध्ये दाखल केल्या आहेत. या नवीन वाहनांचा वापर मुंबईतल्या चकाला, मुंबई GPO, Shiv, Dadar आणि काळबादेवी इथल्या स्वतंत्र वितरण केंद्रांमध्ये केला जातोय. यामुळे वाढती पार्सलची सेवा सुरळीत राखण्यासाठी खूपच फायदा होईल. टपाल खात्याची कार्यक्षमता वाढेल, तसंच पोस्टमननाही टपाल वितरण करताना सुविधा होईल. या दुचाकींसाठी टपाल खात्याच्या परिसरामध्ये विशेष चार्जिंग स्टेशन्सही तयार करण्यात आली आहेत. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांचं भारतामध्ये आगमन झालंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः पालम विमानतळावरती त्यांच्या स्वागतासाठी उपस्थित आहेत. पाहूया त्याचं थेट प्रसारण.
रहे हैं कि कैसे खुशी दोनों ही नेताओं के चेहरे पे साफ तौर से नजर आ रही है।
तापस हमारे साथ जुड़े हुए हैं पालम टेक्निकल से। पालम टेक्निकल से तापस हमारे साथ है। तापस, ये जो दृश्य हम देख रहे हैं ये दिखा रहे हैं कि कैसे लीडरशिप लेवल केमिस्ट्री की वजह से दोनों देशों के रिश्ते और अधिक महत्वपूर्ण तरीके से आगे बढ़ेंगे, ये उम्मीद पुख्ता हो जाती है। लेकिन यहाँ जो हम दृश्य दिखा रहे हैं लोगों को कि प्रधानमंत्री स्वयं पहुंचे राष्ट्रपति पुतिन का स्वागत करने के लिए।
तस्वीर देखिए इस वक्त लाइव पालम एयरपोर्ट के बाहर से प्रधानमंत्री Narendra Modi, president Vladimir Putin Russia के, ये दोनों अब निकलने वाले हैं थोड़ी देर में। आपने तस्वीरें दिखाई अंदर की, जहां पे प्रधानमंत्री ने प्रोटोकॉल छोड़ के आगे बढ़े और प्रोटोकॉल तोड़ के आगे आके उन्होंने प्रेसिडेंट व्लादिमीर पुतिन को उनका स्वागत किया। देश के धरती पे जब वो उतरे, आप देख सकते हैं आपके सामने ये पूरा कारकेड जा रहा है इस वक्त। प्रेसिडेंट व्लादिमीर पुतिन और प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, ये पूरा रास्ता जो है उसको सैनिटाइज कर दिया गया। और सिर्फ ये जो दोनों देश के जो लीडर है, देशों की, ये पूरे विश्व की।
क्योंकि ममता संभवतः क्योंकि सुरक्षा के मद्देनजर कई बार जैमर भी होता है, तो इसलिए सिग्नल्स का इशू आता है, क्योंकि तापस वहां मौजूद है जहां से दोनों ही नेता इस वक्त गुजर रहे हैं, तो अपने आप में सिग्नल्स का इशू सुरक्षा कारणों की वजह से होता है। लेकिन हमारे साथ हमारे सहयोगी संवाददाता चंद्रशेखर जोशी भी लगातार मौजूद हैं और चंद्रशेखर जोशी प्रधानमंत्री का जो दिल्ली स्थित 7 लोक कल्याण मार्ग आवास है उसके बाहर से लगातार मौजूद है, रिपोर्टिंग कर रहे हैं। चंद्रशेखर, अब से बमुश्किल कुछ ही देर में दोनों ही नेता पहुंचेंगे वहां पर, किस प्रकार की हलचल आपको दिखाई पड़ रही है चंद्रशेखर?
राष्ट्रपति पुतिन अभी दिल्ली पहुंचे हैं और प्रधानमंत्री खुद उनका स्वागत करने के लिए वहां पर पहुंचे। इससे ये पता चलता है कि दोनों ही नेताओं के बीच में किस तरह की केमिस्ट्री है और ये केमिस्ट्री आज ही नहीं दिखाई दी है, बल्कि अभी आप SCO summit की बात करें, वहां पर दोनों नेता किस तरह से एक ही कार में बैठकर गए थे और उसके अलावा भी जब जब दोनों नेताओं की मुलाकात हुई है, आप याद करिए प्रधानमंत्री मोदी मॉस्को गए थे, मॉस्को में भी दोनों नेताओं ने जिस तरह से बातचीत की थी और जिस तरह के दृश्य सामने आए थे, इससे ये साफ पता लगता है।
छत्तीसगडच्या पश्चिम बस्तर भागामध्ये भैरमगड क्षेत्रामध्ये सुरक्षा दलांबरोबर झालेल्या चकमकीमध्ये 9 महिला नक्षलवाद्यांसह एकंदर 18 नक्षलवादी ठार झाले आहेत. या नक्षलवाद्यांकडून मोठ्या प्रमाणावरती शस्त्रसाठा आणि दारुगोळाही जप्त करण्यात आलाय. सुरक्षा दलांना मिळालेल्या माहितीच्या आधारे कालपासूनच या क्षेत्रामध्ये जोरदार चकमक सुरू होती. शोध मोहिमेदरम्यान आतापर्यंत नक्षलवाद्यांचे 18 मृतदेह हाती लागले आहेत. या चकमकीमध्ये 3 जवानांनाही हौतात्म्य प्राप्त झालं आणि त्यांना आज मानवंदना देण्यात आली. राज्यात आज सर्वत्र दत्त जयंतीचा उत्साह पाहायला मिळतोय. औदुंबर, गाणगापूर, माहूर, कुरवापूर, कर्दळीवन या दत्ताच्या प्रमुख स्थानांसह विविध दत्त मंदिरांमध्ये पहाटेपासूनच भाविकांची रीघ लागली. काकड आरती, मंगलारती, अभिषेक, महापूजा, नैवेद्य आणि विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. दत्त जयंतीनिमित्त शिर्डीमधल्या साईबाबा मंदिरामध्ये फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली. कोल्हापुरातल्या शिरोळ तालुक्यातल्या श्री क्षेत्र नृसिंहवाडी इथंही दत्त जयंतीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतोय. मध्यरात्रीपासूनच हजारो भाविक इथं दाखल झाले. मंदिर परिसरामध्ये वातावरण दत्तमय झालंय. महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि गोवा राज्यामधूनही लाखो भाविक दिवसभर दर्शनासाठी इथं येत आहेत. या गर्दीचं नियोजन करण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे. दत्त जयंती ही हिंदू पंचांगामध्ये असलेल्या मार्गशीर्ष पौर्णिमा या तिथीला साजरी केली जाते. हा दिवस म्हणजे भगवान दत्तात्रय यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. राज्याबरोबरच देशभरामध्ये विविध ठिकाणी दत्त जयंतीचा उत्सव आज साजरा होतोय. आज आंतरराष्ट्रीय चित्ता दिन आहे. चित्त्यांना नामशेष होण्यापासून वाचवण्यासाठी आणि त्यांच्या अधिवासाचं संरक्षण करण्यासाठी आणि त्यांच्या संवर्धनाचं महत्त्व अधोरेखित व्हावं या दृष्टीनं दरवर्षी 4 डिसेंबर हा दिवस जगभरामध्ये चित्ता दिन म्हणून साजरा होतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या दिवसाबद्दल वन्यजीवप्रेमी आणि पर्यावरणस्नेही नागरिकांना शुभेच्छा दिल्या आहेत. भारतामधून नामशेष झालेल्या चित्त्यांना पुन्हा भारतामध्ये आणून त्यांचा अधिवास विकसित करण्यासाठी केंद्र सरकारनं 3 वर्षांपासून प्रोजेक्ट चिता अभियान सुरू केलं आहे. या उपक्रमाद्वारे व्याघ्र प्रजाती अधिक परिपूर्ण करत पर्यावरण परिसंस्था समृद्ध करण्याचा आणि अस्तंगत होत असलेला पर्यावरणीय वारसा जपण्याचा आपला प्रयत्न आहे, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे.
भारतामध्ये आता पुन्हा चित्त्यांचा अधिवास निर्माण झाला, ही अभिमानाची बाब आहे आणि त्यापैकी बरेच चित्ते हे आता भारतीय भूमीवर जन्माला आले आहेत. चित्त्यांच्या पर्यटनाबद्दल वाढत असलेल्या कुतूहलाविषयी पंतप्रधानांनी समाधान व्यक्त केलंय. जगभरातल्या वन्यजीव प्रेमींनी भारताला भेट द्यावी आणि चित्त्याला त्याच्या संपूर्ण वैभवामध्ये पाहावं असं आवाहनही त्यांनी केलंय. मिझोरामचे माजी राज्यपाल आणि वरिष्ठ विधिज्ञ स्वराज कौशल यांचं आज निधन झालं. ते 73 वर्षांचे होते. माजी केंद्रीय मंत्री सुषमा स्वराज यांचे ते पती होते. भाजपा खासदार बासुरी स्वराज यांनी समाज माध्यमांवरती ही माहिती दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वराज कौशल यांच्या निधनाबद्दल तीव्र शोक व्यक्त केला आहे. स्वराज यांनी वंचितांचं जगणं अधिक चांगलं करण्यासाठी आपल्या वकिली पेशाचा उपयोग केला. ते देशातले सर्वात तरुण राज्यपाल बनले. खासदाराच्या रूपातही स्वराज कौशल यांनी उल्लेखनीय काम केलंय असं पंतप्रधानांनी आपल्या शोक संदेशामध्ये म्हटलं आहे. आणि आता बातमी हवामानाची. राज्यामध्ये अनेक ठिकाणी पारा आता 10 अंशाच्या खाली घसरलाय. पुढच्या 4 दिवसामध्ये किमान तापमान 1 ते 2 अंश सेल्सिअसने हळूहळू खाली येईल अशी माहिती हवामान खात्याने दिली आहे. येत्या 24 तासामध्ये राज्यात सर्वत्र कोरडं हवामान राहण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. आणि त्या शेवटी एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांचं नवी दिल्लीमध्ये आगमन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं स्वागत. राष्ट्राध्यक्ष पुतीन 23व्या भारत रशिया वार्षिक बैठकीत होणार सहभागी. दोन्ही देशादरम्यान महत्त्वपूर्ण करार होण्याची शक्यता. जागतिक अनिश्चिततेच्या काळातही भारत आणि रशिया यांच्यातले संबंध सातत्यानं अधिक मजबूत होत असल्याचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचं प्रतिपादन. भारत आणि रशिया हे परस्परांचे सुखदुःखातले मित्र. दोन्ही देशातली व्यापारी भागीदारी आता भविष्यात अधिकच दृढ होईल. संयुक्त व्यापारी परिषदेत केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी व्यक्त केला विश्वास. लोकसभेत स्वास्थ्य सुरक्षा से राष्ट्र सुरक्षा उपकर विधेयकावरती चर्चा. केंद्रीय उत्पादन शुल्क विधेयक 2025 राज्यसभेत झालं मंजूर. मुंबई गोवा महामार्गाचं काम 89% झालंय. पुढील वर्षी एप्रिल महिन्यापर्यंत ते पूर्ण होईल अशी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची लोकसभेत ग्वाही. भारतीय नौदलाचं सामर्थ्य आणि पराक्रमाचा गौरव करणाऱ्या नौदल दिवसानिमित्त आज देशभरात विविध कार्यक्रम. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधानांनी दिल्या शुभेच्छा. वित्तवर्ष 2025-26 मध्ये भारताचा विकास दर 7.4% राहील असा फिच या जागतिक पतमानांकन संस्थेचा अंदाज.
आणि राज्यामध्ये डिजिटल 7/12 उतारे तसंच 8अ आणि फेरफार उतारे कायदेशीररित्या वैध ठरवण्याच्या ऐतिहासिक निर्णयामुळे महसूल विभागामध्ये डिजिटल क्रांतीचा मार्ग झाला सुकर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री 9:30 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
दामिनी दामिनी दामिनी, सत्यता शोधण्या घेऊनी लेखणी जाहली दामिनी मूर्त दामिनी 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 दामिनी.
आपली एक क्लायंट मीट ठरली होती अगं, मुंबईच्या बाहेर एका रिसॉर्टवर. नेहाच्या आजारी, त्यामुळे ती येऊ शकत नाहीये. कुणीतरी चांगली आहे.